तर आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहे खमंग खुसखुशीत गव्हाच्या पिठापासून दाळ बट्टी. एकदम सोपी रेसिपी आहे बघा. तर 3 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, 1.5 कप रवा घ्यायचा आहे, 1 चमचा ओवा घ्यायचा आहे आणि 3 चमचे तीळ घातलेत आणि 2 चमचे कडकडीत तेल गरम करून टाकले, त्यामुळे छान क्रिस्पी बनते. ह्याला मळून घ्यायचे थोडं थोडं पाणी घालून. तर 2 कपाला कमी पाणी लागले. पीठ भिजून द्यायचे आणि आपल्याला अशा चपात्या लाटून घ्यायच्यात. 2 चपात्या लाटलेल्या आहेत, आपण 3 पण लाटू शकता. त्यावरती तेल लावून आणि पीठ लावून आपल्याला परत दुसरी चपाती त्यावरती टाकायची, त्याला पण तेल पीठ लावून रोल बनवायचा आहे. आपण साठा जसा बनवतो तसं. आणि ह्याला चाळणीत किंवा स्टीमरमध्ये 10 मिनिट मीडियम फ्लेमवरती छान उकडून घ्यायचे आणि उकडल्यानंतर थंड झाले की कापून घ्यायच्या आणि छान अशा खमंग तळून घ्यायच्या आणि खूप मस्त बनतात. तर तुम्हाला कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करा. खूप छान बनतात ह्या, मस्त खूप छान झालेले आहेत, बघू शकता. तर कशा वाटल्या कमेंट करा आणि.